2 दिवस अजून राखीला बाकीच आहे, पण आतापासून काहून येते तरी हे महामाया? का माहीत इथं 8 दिवसासाठी येऊन राहिली का तर. बापरे, आता 2-4 दिवस खाईल माझं डोकं, पूर्ण डोकंच खाऊन घेते. थांब, आता मी यांना फोनच करते आणि आधीच सांगून देते यायची. आली तर नाही, यायची आहे, यायची आहे. फोन करतो मी तिकडे. अगं वहिनी, कुठे गेली ग? आली ग मी राखी बांधायला. दादा कुठे आहे? अरे दादिया, केव्हाची आली मा, खूप तहान तर तहान लागून गेली, पाणी सुद्धा देत नाही माझी वहिनी. हॅलो, हा मी का म्हणते, तुमची वहिनी येऊन राहिली आज. अहो पण आताशी दोन दिवस राखीला टाइमच आहे ना. मी का म्हणते तुम्हाला, आरतीत पैसे किती टाकणार आहे? 500? कशाला 500 लागते? अहो 200 पण कशाला? नाही नाही, कमी करा. नाही नाही नाही, 100ही नाही. मी का हो, 31 रुपये टाकून द्या. ठीक आहे, मी जसं सांगितलं तसंच करायचं आहे तुम्हाला, ठीक आहे ना? ठेवते आता, आली वाटते आता. 50 रुपयाची तर माझीच राखी आहे आणि मला का म्हणते 21 रुपये देईन. 21 रुपये देईन तर मला का परवडणार आहे? मी नाही बांधत ते राखी वगैरे, जाऊ दे, माझ्याच नुकसान आहे. चालली मी. अय्या, अचानक कसे काय? अरे बापरे, थांबा एकच मिनिट. सासूबाई, सासूबाई, ननदबाई आल्या, ननदबाई आल्या. हो का ग, काय म्हणत आहे? अरे माझी लेक आली. बाई, तुला कालपासून सांगत होती, चल किचन मध्ये पटापट पटापट बनवून ठेवू, उद्या येणार आहे म्हणून. अरे रसगुल्ले करायचे आहे, रसमलाई करायची आहे, गुलाबजामुन करायची आहे, बाकी सर्व आवरायचीच आहे. अरे नाही नाही, ठीक आहे, चल मी तुला आताच, अरे आपण पटकन करू, हे काही नाही, मी तर स्ट्रॉंग आहे ना, मी तुला पटापट आवरू लागते. अहो पण सासूबाई, आज इतकं प्रेम कसं काय उतू चाललंय? सूर्य पूर्वेकडूनच उगवला ना आज. माझ्या लाडाची लेक आली ना, चल चल. अरे सासूबाई, लक्षातच नाही, माझ्या ननद नाही, तुमच्या ननद आल्या.
और अभी तो रुको.
ग, डोकं लई दुखायला लागलं ग. काय माहिती ह्या चष्म्याचा नंबर कमी झाला का काय, तर लईच डोकं दुखते ग. सुन बाई, तू एकटी आवरून घे ना आता किचनचा पसारा, थोडा वेळ आराम करते ग, लईच डोकं दुखते.
2 वाजून गेले, कधी येणार माझी लेक? अहो सासूबाई, मी माहेरी जाऊन येऊ का? 2च दिवसात येते. अगं, तू राखीला जातो म्हणते आणि हे कोण काम करणार आहे घरचे? एक तर माझे हे टोंगडे वगैरे काही चालत नाही आणि मी इथं इतक्या जास्त वेळ उभी राहू शकत नाही किचनमध्ये. तू कशाला तरी जाणार आहे तुला माहेरी? लेक येत आहे ना माझी, तुला समजत का नाही का? मला माझ्या भावाला राखी बांधायचं आहे हो सासूबाई, एकच दिवसासाठी तरी जाऊ द्या ना मला. तुला एकदाच सांगितलं ना, कळत नाही का? नाही म्हणजे नाही जायचं राखी बांधायला. माझी लाडाची लेक येत आहे ना. आली आली मी. बापरे, वहिनी, वहिनी गेल्या नाही आई? का बरं नाही गेल्या? अगं बेटा, पण तुला त्रास झाला नसतं का? एक तर माझ्या पायानं होत नाही, मग कोण केलं असतं स्वयंपाक वगैरे सायंकाळचं? अगं आई, मी केलं असतं ना, माझं काय करायचं आहे, तुला का समजत नाही? तिला पण माहेर आहे, तिला पण आई वडील आहेत, तिचे पण भाऊ आहेत ना वहिनीचे. मग तू अशी का समजते? जसं माझा विचार करते ना, तसं तू तिचा पण विचार कर. रक्षाबंधनाचा सण हा प्रत्येकांचाच असतो ग आई. हाय. फॅन लावा वहिनी.
लावते ननदबाई.
खूप गरम वाटतंय ना म्हणून. अरे बाळांनो, ते नाही का गाडीमध्ये पेढे वगैरे, मिठाई वगैरे सर्व घेऊन आली आहे मी, तर ते सगळे घेऊन या तुम्ही. ठीक आहे, जा पटकन.
अहो ननदबाई, आज खूप गरमी आहे, तर मी तुमच्यासाठी चाय बनवू या तर सरबत बनवू?
नको नको, कोल्ड कॉफी करा वहिनी, पटकन करा हा. खूप गरम झालंय बरं. एसीतून निघाली ना, म्हणून आता खूप जास्तच गरम वाटतंय मला.
ताई, तुम्ही जिना चढा, तुमचे पाय दुखले असतील ना, ते आम्ही पाय दाबून देते.
It's okay, it's okay वहिनी, तेवढं काही नका विचार करू.
नाही नाही, दाबून देते मी. आता एक कॉफी घ्या तुमची कोल्डवाली.
ओके वहिनी, झालंय.
और अभी तो रुको.
काय वहिनी, मी तुम्हाला कोल्ड कॉफी सांगितली होती, काय दिलं तुम्ही? हिला गरम करून का बरं आणलं? नको पाहिजे. अरे बापरे वहिनी, ही दादानी किती छोटी टीव्ही आणली ग. बापरे, आमच्या हॉलमध्ये तर पूर्ण हॉल भरायची. अरे मॅडम, बॅग आणली तुम्ही खालून? हा, त्या बॅगमध्ये बघ, चांदीची राखी आहे तिथं दादासाठी. हो हो, ती काढून घे बरं. अरे व्यवस्थित काढ ना, तुटून जाईल. काय बाबा. अरे दादा, हे काय ओवाळणीमध्ये 100 रुपये टाकला? मी एवढी तुझ्यासाठी चांदीची राखी आणली आणि फक्त तू 100 रुपये ओवाळणी टाकला. मला नको तुझे हे 100 रुपये, घे. मी चालली आणि मी इथं थांबू पण शकत नाही. नको बाबा मला.